वाघाबाई पुरीच्या पारावरी नि पारावरी ग, हिरव्या काचचा काचचा नागडुल ग, हिरव्या काचचा काचचा नागडुल ग. हिरव्या बाई काचचा नागडुल, माझा तरी ज्योतिबा बैरी देवनी बैरी देव ग, माझा गारड्या गारड्या इद्या बोल ग, माझा गारड्या गारड्या इद्या बोल ग. पाच तरी फडीचा बुजिंग, पाच बाई फुडीचा बुजिंग नि बुजिंग ग, त्याव पडीला पडीला माझा पायी ग. घाल चार दांड. त्याव पडीला पडीला माझा पायी ग, त्याव तरी पडीला माझा पायी, जुती तरी सागर बैरी देवनी बैरी देव ग, आज्ञा लालाची लालाची झाली नाही ग, आज्ञा लालाची लालाची झाली नाही ग. काहीतरी वाट निवैला वाडा, वाडा बाई वाट निवैला वाडा निवैला वाडा ग, वाडा कुणाचा कुणाचा चनगती ग, वाडा कुणाचा कुणाचा चनगती ग. गारकड वडत वाडा तरी कुणाचा चनगती, माझा तरी ज्योतिबा बैरी देवनी बैरी देव ग, आत नांद तो नांद तो सेनापती ग, आत नांद तो नांद तो सेनापती ग. आठ तरी दिवसाच्या आयतवारी, आठ बाई दिवसाच्या आयतवारी नि आयतवारी ग, त्या का फुलल्या फुलल्या चारी वाटा ग, त्या का फुलल्या फुलल्या चारी वाटा ग. पुरीचा पुरीचा वैद मोठा ग.